सादर करीत आहे मनाचे श्लोक 51 ते 60. राग जीवनपुरी. आ आ आ. मद मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभ वादे विवादे. करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा अर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. न बोले कदा मिथ्या वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा सेवी अरण्य तारुण्य काळी, मिळे ना कदा कल्पनेचे निमेळी. चळे ना मनी निश्चय यो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नसी मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू. तया अंतरी क्रोध संताप कैसा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जगी होई जे धन्य या रामनामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे. उदासीनता तत्व सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. नको वासना विषयी वृत्ती रूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे. सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नवे रे नवे सर्वता भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. मना राम कल्प तरू कामधेनु, निधी सार चिंता मणी काय वानू. जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. तया साम्यता कायसी कोण आता. तया साम्यता काय कोणसी आता. आ.